कोल्हापुरातनं, कारण कोल्हापूरमध्ये आज मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे. मात्र मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी आंदोलनाचा इशारा दिलेल्या कार्यकर्त्यांची आता धरपकड सुरू झाली आहे. इंडिया आघाडी आज प्रशांत कोरटकर याच्या विरोधात निदर्शनं करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काळे झेंडे दाखवून जवाब दो आंदोलन करण्यात येणार आहे. कोरटकरच्या अटकेची मागणी करण्यात येणार आहे. काल रात्रीपासूनच आंदोलकांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. आज दिवसभर सर्व आंदोलकांवरती पोलिसांची करडी नजर असणार आहे. तर काही आंदोलकांची धरपकड करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वीच आंदोलनाचा इशारा दिलेल्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, अनेकांनी वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते मुद्दे घेऊन आंदोलन करणार असल्याचं सांगितलेलं आहे. इंडिया आघाडीचे महत्त्वाचे कार्यकर्ते अनेक जण जे आहेत ते आग्रही पाहायला मिळत आहेत. काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, नक्कीच इंडिया आघाडीच्या वतीनं आज मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निदर्शन करण्याचा एक इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा दौरा संध्याकाळी मुख्यमंत्री जे आहेत ते कोल्हापुरात पोहोचणार आहेत. मात्र त्यापूर्वीच आता या सगळ्या आंदोलकांना पोलीस जे आहेत ते सध्या ताब्यात घेत असल्याची सगळी दृश्य आहेत. आंदोलकांना त्यांच्या घरातून पकडून पोलीस ठाण्या पोलीस ठाण्यामध्ये नेत असल्याची सगळी दृश्य आहेत. खरं तर इंडिया आघाडीनं प्रशांत कोरटकर असेल किंवा केशव वैद्य यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा केलेला अपमान असेल, त्याचबरोबर इंद्रजित सावंत यांना दिलेली धमकी, या प्रकरणी या दोन्ही व्यक्तींवर कडक कारवाई करावी अशी मागणी इंडिया आघाडीची आहे. त्यामुळं या इंडिया आघाडीकडून काल आज मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निदर्शन करण्याचा इशारा देण्यात आलेला होता. मात्र त्यापूर्वीच आता या कार्यकर्त्यांची धरपकड सध्या सुरू केलेली आहे. आज दिवसभर या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पोलीस ठाण्यामध्ये नजरकैदेत देखील ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे आज दिवसभर संपूर्ण कोल्हापूरमध्ये तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. मात्र या सगळ्या कार्यकर्त्यांना काल रात्रीपासून नोटीस देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाला विरोध देखील पोलिसांनी केलेला होता. मात्र तरी देखील इंडिया आघाडीकडून ही निदर्शनं करण्यावर ठाम भूमिका जी आहे ती ठेवलेली आहे. त्यामुळे आता पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांवर कुठेतरी कारवाई सुद्धा कारवाईची भूमिका सुद्धा ठेवल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांचा दौरा संध्याकाळी आहे. या दौऱ्यापूर्वी सुद्धा काही ठिकाणी काही कार्यकर्ते असतील, आंदोलक असतील, ते गनिमी काव्याने सुद्धा या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यादरम्यान काळे झेंडे दाखवण्याचा दाखवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पोलीस ऍक्शन मोडवर आहेत. हे सगळे आंदोलक सध्या ही निदर्शनं करण्यावर ठाम आहेत. मात्र पोलिसांनी सध्या या सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड करायला सुरुवात केल्याची सगळी दृश्य आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर इंडिया आघाडी सोबतच अनेक ज्या संघटना आहेत, सामाजिक संघटना सुद्धा आंदोलनासाठी तयार आहेत असंही कळतंय.